डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून अभिव्यक्ती स्वातंत्र्य व समाजाची प्रतिष्ठा जपण्याचा हक्क आणि अधिकार दिला असल्याचे प्रतिपादन डॉक्टर अलोक जत्राटकर यांनी केले. जनशक्ती महासंघाच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त शाहू स्मारक भवन येथे कार्यकर्ता प्रबोधन मेळावा संपन्न झाला. त्यावेळी जत्राटकर बोलत होते.
त्या काळामध्ये आपण जिल्हाभर सायकलवरनं फिरून, प्रसंगी चालत, मगाशी सभागृहामध्ये पण सांगितलं की बाबा चालत आम्ही प्रवास केलेला. तर आत्ताचा त्यामधला जो काही फरक आहे तो ह्यामधला फरक आहे की त्या काळी आम्ही अत्यंत कष्टामध्ये संघटना किंवा विचार वाढवण्यासाठी प्रयत्न, पण आजच्या काळामध्ये ती परिस्थिती पूर्णपणे त्याच्या वेगळी दिसते. कारण आज सगळ्या सुखसोयी असताना देखील, सर्व माध्यमं असताना देखील आपण या विचार पुढं नेण्यामध्ये कमी पडतोय असं आजचं चित्र आहे. आणि जर त्या काळच्या परिस्थितीप्रमाणे जर आजचे कार्यकर्ते निर्माण झाले तर ही चळवळ अधिक गतिमान झाल्याशिवाय राहणार नाही असं मला विश्वास आहे.
माननीय DG Bhaskar sir आणि मी 1980 साली शहाजी कॉलेजला होतो. त्यावेळी आम्हाला स्कॉलरशिप वर्षातून एकदा मिळत होते. त्यावेळी DG Bhaskar साहेबांनी मोर्चा काढून ती स्कॉलरशिप दर महिन्याला मिळावी म्हणजे आम्हाला त्याचा उपयोग होईल असा त्यांनी मोठा मोर्चा काढला आणि त्यांनी यशस्वी करून दाखवला. आणि त्यापासून दर महिन्याला स्कॉलरशिप मिळायला आली. त्यापासूनचा जो हा कार्यकर्ता आहे तो राहणारा स्वाभिमान त्यांनी आजपर्यंत जीवन ठेवला आहे. त्यावेळी कॉलेजच्या काळात म्हणजे 1980-81ला माननीय शिरपराजी बोंद्रे दादा यांनी त्यांना त्या काळी, अरे बाळा तुझ्यासारखा माणूस माझ्याकडे पाहिजे लढा देणारा, एवढा धाडशी आहे तू, माझ्याकडे येतो मी भलं करतो. त्यावेळी त्यांनी सांगितलं, दादा तुम्ही तुमच्या ठिकाणी, मी माझ्या ठिकाणी जातो. आणि आजपर्यंत ते असे गेले. आणि त्यांनी जोगेंद्र कवाडे सरांच्याबरोबर 40 वर्षे काम केलं, स्वाभिमानानं काम केलं, कोल्हापूर जिल्ह्याचा पक्ष वाढवला. पण कवाडे सरांनी थोडी चूक केली, त्याला ती खतपाणी घातलं नाही. महाराष्ट्रामध्ये एवढा एकमेव नेता असा आहे की तो आपल्या गुरुच्या विरुद्ध येणारा, तो पण चांगल्या कामासाठी, आणि म्हणून त्यांचा पक्ष जो आज आहे तो मोठ्या प्रमाणात जो वाढतोय त्याचं कारण तेच आहे. त्यावेळीची चळवळ आणि त्यांचे विचार आजही त्याच जोमानं त्याच विचाराने ते पूर्ण नेतात, म्हणून एवढा जनसंघ आज त्यांना जमला होता. मी त्यांना पुन्हा ह्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहोत.
आज प्रथम वर्धापन दिन आहे. मी सर्वप्रथम या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्व आंबेडकरी जनतेला आणि माझ्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांना, बंधू भगिनींना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आज लॉर्ड बुद्धा चॅनेलच्या वतीनं सुद्धा आमच्या ह्या कार्यक्रमाला हजेरी लावली. आम्हाला अनेक वेळा त्यांनी प्रसिद्धी देत आहेत, तर लॉर्ड बुद्धा चॅनेलचं सुद्धा मी हार्दिक असं अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. जनशक्ती महासंघाची एक वर्षाची जी वाटचाल आहे खरं म्हणजे जनतेपुढं आज जगणं आणि मरण्याचा फार मोठा प्रश्न तयार झालेला आहे. संविधान आणि त्या संविधानाचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न इथलं शासन प्रशासन करत आहे आणि अशा बिकट परिस्थितीमध्ये या जनशक्ती महासंघाची स्थापना झाली. गेल्या वर्षभरामध्ये आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या समस्या समोर घेऊन जनशक्ती महासंघाची वाटचाल करीत आहे. अनेक ठिकाणी अन्याय अत्याचाराचे प्रसंग घडत आहेत. त्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी जनशक्ती महासंघ यापुढच्या काळातसुद्धा ते तितक्याच तडफेनं काम करील अशी आम्हाला आशा वाटते.
जनशक्ती महासंघाचा आज हा पहिला वर्धापन दिन होता आणि त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि जे हे कार्य DJ Bhaskar सरांनी चालू केलेलं आहे त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी असंच सहभागी व्हायला पाहिजे, अनेक कार्यकर्ते यातून घडले पाहिजेत आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय भीम.
जय भीम. अलीकडच्या काळामध्ये अनेक महासंघ आपापले कार्य करत आहेत, पक्षसंघ कार्य करत आहेत, पण अनेक ठिकाणी आपण बघतो की व्यवस्थित ते कार्य केलं जात नाही आहे. पण आपल्या DJ भास्करच्या अध्यक्षखाली हा महासंघ खूप जोरात आणि जोमानं काम करत आहे. त्यामुळे मी त्यांना पुढच्या वाटचालीसाठी ह्यातून अनेक महिला म्हणा किंवा अनेक पुरुष म्हणा, त्यांच्या पुढचे आंबेडकरांची जी विचारधारा आहे ते पुढे नेऊन त्यांच्या पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
महासंघाची 2022 साली या पक्षाची स्थापना झाली आणि त्या स्थापनेनंतर आज 2025 ह्या वर्धापना दिनादिवशी जे जे 20-25 वर्षे कार्यकर्ते आमचे प्रामाणिकपणानं राबून कार्य केले आणि त्या कार्यकर्त्यांचा 15 जणांचा या जनशक्ती महासंघाच्या वतीनं आम्ही सत्कार केलेला आहे. त्या सत्कारामध्ये तळागाळातला शेतकरी राबून खाणारा कार्यकर्ता आमच्या, आम्ही कुणाच्याही नेत्याच्या किंवा पुढाऱ्याच्या दारामध्ये आम्ही गेलो नाही. स्वतःच्या खिशातला पैसा खर्च करून आम्ही या जनशक्ती महासंघाचा स्थापन 2 वर्षे स्थापन केली. कारण अन्याय अत्याचार झाला होतात त्यांना न्याय कोण देणार? 20-25 वर्षे आम्ही नेते आज येते तर उद्या तिथे असा कारभार ह्या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे. तरी जातीवादी शक्तीला रोखण्यासाठी, सामाजिक अन्याय अत्याचार होणाऱ्या रोखण्यासाठी किंवा अनेक माध्यमातून प्रश्न सोडविण्यासाठी आम्ही ह्या जनशक्ती महासंघाच्या वर्धापना दिवशी हा लॉर्ड बुद्धा चॅनलच्या सर्व टीमचा या वतीनं आमच्या जनशक्ती वावतर आमच्याला सहकार्य करावं एवढंच बोलून मी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
जनशक्ती महासंघाच्या पहिल्या वर्धापन दिनाच्या सर्वांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा. जनशक्ती महासंघ कोल्हापूर जिल्हा या संघटनेची स्थापना 22 सप्टेंबर 2024 रोजी माननीय DG Bhaskar sir यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झाली आणि आज या सामाजिक संघटनेला, सामाजिक चळवळीला एक वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्तानं शाहू स्मारक या ठिकाणी भव्य दिवस हा कार्यकर्ता मेळावा आणि जनशक्तीचा वर्धापन दिन सोहळा या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झाला.
कोल्हापूर इथं जनशक्ती महासंघ या सामाजिक संघटनेचा पहिला वर्धापन दिन शाहू स्मारक भवनामध्ये साजरा झाला. या कार्यक्रमामध्ये उपस्थित असताना अतिशय आनंद झाला तो या कारणासाठी की आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते दगडू भास्कर तथा DG Bhaskar हे या संघटनेचे प्रणेते आहेत आणि गेल्या 40-45 वर्षांमध्ये त्यांनी आपलं सामाजिक चळवळीचं काम या कोल्हापूर पंचक्रोशीमध्ये निर्माण केलेलं आहे. आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं त्यांचे कोल्हापूर जिल्ह्यातून जिल्ह्याबाहेरून अनेक कार्यकर्ते, स्त्री पुरुष या ठिकाणी उपस्थित राहिले. पुरस्कारांचं वितरणसुद्धा त्यांनी या निमित्तानं केलं. तर हा एक महत्त्वाचा भाग यासाठी होता की आंबेडकरी चळवळीची पुढची दिशा काय असेल, विशेषतः सामाजिक आर्थिक उन्नतीची दिशा काय असेल, त्यामध्ये इतर समाजांचंही संमिलन कशा पद्धतीनं करता येईल, अशा पद्धतीची एक चर्चा विमर्श या निमित्तानं करता आला. ही या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची बाब राहिली. या संघटनेच्या या उपक्रमामध्ये मी सहभागी होण्याची संधी त्यांनी मला दिली उद्घाटक या नात्यानं, त्याबद्दल मी त्यांचा अतिशय मनापासून आभार मानतो. धन्यवाद.